नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक वाटी खवा आणि अर्धी वाटी साखरेपासून टेस्टी अशी रेसिपी बनवणार आहे. तर बाहेरून विकत आणायची गरज नाही, अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. तर इथं मी साखरेची चाचणी बनवणार आहे. यासाठी त्या कढईमध्ये साखर टाकून अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा कमी टाकायचे पाणी लवकर चाचणी येण्यासाठी. आता चाचणी बघायची, प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकायचे. तर असं पाण्यामध्ये विरघळल्यास चाचणी आलेली नाही असं समजायचं. चाचणी तर चाचणीची गोळी होईपर्यंत चाचणी घ्यायची. आता इथं चाचणी आली का बघायची एकदा. तर आता इथं बघू शकता पाण्यामध्ये एकदम छान अशी गोळी तयार झालेली आहे. तर आता इथं चाचणी आलेली आहे. आता याच्यामध्ये लगेचच आपल्याला खवा टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं अर्ध्या वाटी साखरेसाठी एक वाटी खवा घेतलेला आहे. आता ही छान असं साखरेमध्ये मिक्स करून घ्यायचे. कढईला अजिबात चिटकू नये याची काळजी घ्यायची आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आणि एकदम छान असं चाचणी झालेली आहे, बघू शकता. आता हे सारखं हलवत राहायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा. आता या स्टेपला मी आता कढई खाली घेणार आहे. तुम्ही एक ताटामध्ये टाकून ह्याला असं तांब्यानं रगडून घेतलं तरी एकदम छान असं ही रेसिपी तयार होते. तर या रेस खव्यापासून मी पेढे बनवणार आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. आता एकदम छान असं ही मिश्रण तयार झालेलं आहे. तर या पद्धतीने एकदम छान असं घट्ट झाल्यावर याचे पेढे तयार होतात. अशा पद्धतीने बनवून घ्यायचे. आता मी गॅसच्या खाली कढई ठेवणार आहे. आता एकदम थंड झालेला आहे. तर आता याचे थोडंसं हाताला तूप लावून पेढे बनवून घ्यायचे. तर एकदम छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर एक एकदम सोप्या पद्धतीनं घरच्या घरी पेढे तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा अशा पद्धतीनं. बाहेरून विकत आणायची गरज नाही अशा पद्धतीनं जर पेढे बनवलात तर.
तर छोट्या सुपारी एवढाले असे याचे गोळे तयार करून पेढे तयार करून घ्यायचे. आता इथे एकदम छान असं मिश्रण घट्ट झालेलं आहे. थोडंसं हाताला तूप लावून ह्याचे पेढे बनवून घ्यायचे. तर अशा पद्धतीने एकदम छान असा पेढा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पेढे तयार करून घेणार आहे. तर मी याच्यात विलायची पावडर मुलांना आवडत नाही म्हणून टाकलेली नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यात विलायची पावडर टाकू शकता किंवा व्हॅनिला एसेन्स टाकलं तरी एकदम चवदार असे पेढे तयार होतात. आता इथं सर्व पेढे तयार झालेले आहेत, बघू शकता. तुम्हाला एक मोडून दाखवणार आहे. एकदम मऊ असे पेढे तयार झालेले आहेत, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.